हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली, आपण सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि हिला तुम्हाला काय सांगायचं होतं?
आज आपण नवीन रेसिपी सुरू करण्याच्या आधी आम्हाला दोघींना तुमचे आभार मानायचे आहे. बोला.
तर म्हणजे कायची फॅमिली, मला तुम्हाला म्हणायचं होतं की खूप मनसोक्त आभार तुमचे की तुम्ही आमच्या कच्चा चिवड्याच्या रेसिपीला एवढा भरघोस प्रतिसाद दिलाय की आम्हाला जरा <laughs> ते पण अनावर होत आहे, कारण आमची नवीन सुरुवात आहे आणि विदर्भ, नागपूर ह्याला आम्हाला जरा पुढे न्यायचं आहे खाण्याच्या दुनियेमध्ये. लोक सावजी किंवा तर्री पोहा असंच नसून त्यात भरपूर काही आहे जे तुम्ही शिकू शकता पारंपरिक यांच्याकडनं, काही एक्झॉटिक आणि फेमिलियर आमच्याकडनं. तर तसंच पारंपरिकला धरून आमच्याच कडला नागपुरातला एक अप्रतिम असा जो रेसिपी आहे ती आहे पाटोडी. आणि तुम्ही इंटरनेटवर, युट्यूबवर अशी रेसिपी आजपर्यंत नसेल पाहिलात, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते. ही पण सांगू शकते तुम्हाला. आता ती रेसिपी तुम्ही बघा आणि चला सुरू करूया.
चला तर मग आपण पहिले साहित्य बघूया. वडी कशी करायची ते बघूया पहिले. हा, एक बाउल आपण हे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलं. हे थोडं जाडसर आहे, एकदम प्लेन नाही, जाडसर.
म्हणजे आपण जसं गोळा भातला घेतलं होतं ते
गोळा भाताला घेतलं होतं ना तसंच आहे. आणि थोडीशी कणिक आहे, अर्धी वाटी थोडी. आणि कोथिंबीर, कढी पत्ता, बारीक चिरलेला लसण आहे हा, आणि हे खोबरं आहे बारीक चिरून घेतलेलं, आलं लसूण पेस्ट,
सुक ओलं.
हे सुका आहे, आणि मिरची पेस्ट, आणि थोडी हळद, आणि हे आपल्याला मीठ वगैरे, पाणी, थोडं तेल. आणि हे झालं वडीचं साहित्य. आता हे आपण नाही का रश्याचं बघूया. तर्रीदार रस्सा. हे वाटण आहे कांदा आणि खोबऱ्याचं, भाजून घेतलं मी. 3-4 कांदे आहे हे, त्याला भाजून त्याची पेस्ट करून घेतली. आणि हे आपला मराठा मसाला, त्याची पण पेस्ट करून घेतली आहे
ह्याची सविस्तर रेसिपी आम्हाला पाहिजे, लक्षात ठेवायची सविस्तर रेसिपी आपल्याला पाहिजे.
मी लवकरच. <laughs> ठीक आहे ना. हे आलं लसूण पेस्ट आहे आणि खसखस किस आहे खोबऱ्याचा, हे मसाल्याचं पाणी आहे. चल मग आपण पाटवडीचा श्री गणेशा करूया. ठीक, पहिले आपण सुरू करू. पाणी टाकूया त्याच्यात.
1 ते 1.5 ग्लास घेतलाय मी हे पाणी.
हम्म.
ठीक, याला आपण आता चांगली उकळी येऊ देऊ.
बर.
आता आपण याला बघून घेऊ उकळी आली. हे बघ आले.
हम्म.
यामध्ये आता आपण ह्या बारीक चिरलेला लसूण, हे खोबरं, कढीपत्ता, हे मिरचीची पेस्ट आहे आणि हे आलं लसूण पेस्ट, हे सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि थोडी हळद
मीठ?
आणि मीठ दे, चवीनुसार मीठ. तर याला थोडंसं ढवळून घेऊ आपण. आता आपण हे बेसन टाकू याच्यामध्ये आणि ही थोडी कणिक नाही का, ही पण टाक, थोडीच टाकायची, म्हणजे चांगली पकड येण्यासाठी त्याला, म्हणून थोडी कणिक, त्याला म्हणून थोडी कणिक.
हम्म.
छान एकजीव करून घेऊ आता हे पूर्ण. याला चांगलं आता ढवळलं की आपण चांगली 10 ते 15 मिनिटं याला वाफ येऊ देऊ.
हम्म.
आणि ही वडी आहे ना, तू नुसती पण खाऊ शकते, असं म्हणजे आपण रशामध्ये तर खाणारच आहे, पण तू अशी कोरडी पण खाल्ली ना खूप छान वाटते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही तशी नागपूरचीच म्हणून नाही, आपली मराठा खास वडीची पद्धत आहे ही अशी बनवायची, अशी कुठेच नाही बनल्या जात ही.
हम्म. ही आमची खासियत आहे आणि आम्ही आमची शाखा तुम्हाला विकू शकतो.
<laughs> याला छान झाकून ठेवू आपण आता आणि 10 मिनिटं वाफ येऊ देऊ. हात आता आपण हे एकदा बघून घेऊ, फिरवून घेऊ याला.
हम्म.
आणि हे हाताला नाही का असं हात असं बोट असं टच करून बघायचं, हे जसं चिपकत नाहीये तर समजायचं की झालं. बघ कच्चं राहिलं ना तर चिपकते हाताला.
हम्म.
हे मुख्य टीप आहे याची. हे आता समजायचं की आपण झालं म्हणून. आणि आता आपण हे नाही का अशी थापून घेऊ. हे पोळपाट घेतलाय मी, थोडं तेल दे मला एवढंसं याला लावायला, थोडं टाकायचं, बस बस बस.
हो.
प्लेटमध्ये तुम्ही किंवा वडी करायचं जे राहते ना चौकोनी,
हम्म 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 हम्म.
त्यामध्ये पण तुम्ही करू शकता. किंवा यावर आता आपण हे पूर्ण मिश्रण टाकू. पण हे बघ, आता आपण याला थापून घेऊ. तर हे पाणी घेतलंय मी थोडं, यामध्ये थोडं तेल टाक,
थोडं.
थोडं बस. आणि ते खोबरं किस आणि ते खसखस घे, थोडी कोथिंबीर पण घे. आणि हे बघ, असे हात ओला करायचा असा थोडा, असा थोडा, आणि ही गरम गरमच अशी थापून घ्यावं लागते.
हम्म. चटका.
थोडे चटके तर बसणार वडीची भाजी खायचं म्हटलं तर.
अरे संसार संसार.
<laughs> आणि यावर हे आपण खसखस टाक, टाक, खोबरं किस पण टाक, टाक कोथिंबीर पण टाक, बस कोथिंबीर पण टाकती.
हम्म.
छान पेरल्या गेलं ना.
हम्म.
<laughs> एकदम जाड पण नको आणि एकदम पातळ पण नको, मीडियम. आणि जशी आता आपल्याला म्हणजे समजून नाही राहिलाय की ही कशी झाली आहे बा, तर हे पोट आहे ना आपलं असं, हे बघायचं असं लेवल याची, बस एवढ्या इंच बरोबर झाली आहे ही परफेक्ट.
हम्म. हम्म. हा.
चाकू दे मला. आणि आता आपण याला कट करून घेऊ. पाहिजे तेवढा मोठा साईज, छोटा लहान मोठा असं काही नाही.
हम्म.
आता आपण याला कट करून घेऊ. छोटा मोठा साईज हां जसा हवा तसा.
जसं हवं तसं.
असा चौकोनमध्ये पण घेऊ शकतो आपण पूर्ण,
हम्म.
आणि असा शंकरपाळा आकार नाही का तो पण घेऊ शकतो, पण मी आता हा चौकोनीच ठेवलाय.
तो पण. हम्म. हो.
आणि थोडी थंड झाली ही की मग काढून घेऊ या वड्या आपण.
हम्म. हो.
हे आता 5 ते 7 मिनिटं आपण राहू देऊ, थंड होऊ देऊ याला, आणि मग ह्या वड्या आपण काढून घेऊ. आता आपण रस्सा करायला घेऊ याचा.
तर्री पाहिजे मला.
तर्री तर्री दार रस्सा याला बाजूला ठेवून दे आता.
हो.
चला आता आपण रस्सा बनवून घेऊ. तेल, तेल जरा याला जास्तीच लागते, थोडं तर्रीदार राहते ना.
आज तुम्ही डाएटची काळजी करू नका, बिनधास्त तर्री आणि
<laughs> बिनधास्त एखाद्या वेळेस चालते खायला. ते घे सगळं इकडे आता वाटण. याला गरम होऊ देऊ आपण चांगला आता थोडं.
थांब थांब.
उडला नाही. कढीपत्ता टाकू आपण पहिले.
अगं अगं, पण आपण जिरं मोहरी तर नाही टाकली.
नाही, या रशामध्ये नसते जिरं मोहरी वगैरे. याला थोडं तडतडू देऊ.
असं होय. तर आता ते म्हण
ही माझी स्पेशालिटी आहे. कढीपत्ता थोडा तडतड. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकू.
काही म्हण, पण हा जो आला लसणाचा तेलातला असा खमंग सुगंध येतो, ह्याला ती पिझ्झाची सीझनिंगची पण एक
आणि ते कसं थोडं अर्धा ते 1 मिनिट परतलं म्हणजे कसं मग ते कच्चेपणा वगैरे आलं लसूणचं काही वाटत नाही मग ते.
सर नाही. हा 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 हा.
आणि नंतर आता आपण हे वाटण टाकूया.
हे वाटण आहे कांदा.
कांदा कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकू. हे बघ आता याला छान तेल सुटलं.
हम्म.
आता आपण हा गरम मसाला टाकूया आपला. याची पण रेसिपी मी तुला दाखवणार आहे मग, कसा तयार करायचा हा काळा मसाला आपला मराठा. याला पण छान परतून घेऊ आपण. याला छान आता परतून घेऊ आपण चांगलं.
तर फॅमिली ऐका, आपल्याला हा जो मराठा स्पेशल आणि सिक्रेट जो मसाला आहे तो तुम्हाला त्याची रेसिपी जाणून घ्यायची असेल तर एक अट आहे, ती तिच्याकडनं पण आहे, माझ्याकडनं पण आहे आणि असायला पाहिजे, एवढी आम्ही मागणी तुम्हाला घालू शकतो. तर आमची इच्छा हीच आहे की त्यावर 1000 कमेंट्स आणि लाईक्स जर आले तर आम्हाला त्याच दिवशी तुम्हाला ती रेसिपी आम्ही गिफ्ट म्हणून देऊ आणि ती नक्कीच तेवढी सक्सेसफुल होईल ही आमची पण गॅरंटी आहे. सो
लवकरात लवकर दाखवू आपण मग ती रेसिपी मसाला मराठा स्पेशल.
आता याला छान तेल सुटत आहे थोडं थोडं, अजून थोडं 2 मिनटं. हे बघ आता तेल सुटलं आहे आता याला चांगला.
It's time for तिखट मीठ.
आता आपण यामध्ये तिखट टाकून घेऊया, 1 ते 1.5 चम्मच आणि मीठ चवीनुसार.
म्हणजे इतर कुठले मसाले आता वरून घालायची गरज असणार?
आणि नाही दुसरा कोणताच मसाला वापरायचा नाही यामध्ये, मग आपला हा मराठा मसालाच एकदम जोरदार. आणि मग थोडं हे जे पाणी आहे ना मसाल्याचं आपण हे थोडं अर्धा मिनटं एक तिखट टाकलाय ना, आता थोडं परतून घेते.
हा, मसाल्याचं पाणी म्हणजे नेमकं काय?
अगं ते आपण मिक्सरमध्ये बारीक नाही करत का, किंवा पाट्या वरवंट्यावर पण करते, तर तेव्हा मग तो धुतला नाही जात का, ते पाणी आहे.
हा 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 हा, आलं आलं लक्षात.
आणि आता त्याला 1 मिनटं चांगली झाकून ठेवू आपण ना, वाफ येऊ देऊ. म्हणजे तेल जे आता तुला दिसत नाही ना काहीच, नंतर बघशील कसं तेल.
हा, मॅजिक. <laughs>
याला झाकून ठेवून एक वाफ येऊ देऊ आणि मग बघशील कसं तेल वर आलेलं राहील याला तर्री.
चला मॅजिक पाहू.
बघूया मॅजिक. बघ
हो, मला एक सांग.
बघ तेल कसं आलं याला वर तर्री.
हा, तर ही तर्री पाहिजे असेल तर काय एक आपल्याला हे तेल वापरायचं आहे ते अमुक तमुक काय असलं पाहिजे की कसं?
नाही, फल्लीचंच तेल वापरायचं याला, शेंगदाण्याचं.
म्हणजे प्रत्येक भाजीचं वेगळं तेल असतं.
प्रत्येक नाही असं असं वगैरे नाही आहे, पण सहसा मसाल्याच्या भाज्या वगैरे ज्या आहे ना आपण फल्लीच्या तेलामध्येच करायचं.
हम्म.
एकदम जोरदार तर्री पण आणि जबरदस्त टेस्टमध्ये पण फरक राहते ना.
आणि तर्री येते.
पण सहसा मी तर फल्लीचंच वापरते.
हम्म. आवाज पण येत आहे.
आता आपण हे पाणी उकळीचं आहे पाणी, हे गरम,
हम्म.
थंड नाही टाकायचं, एकदम उकळलेलंच टाकायचं.
पाणी किती असेल अंदाजे?
पाणी 1 ते 1.5 ग्लास आहे. जसं आता आपल्याला याची थिकनेस कशी पाहिजे आहे त्यावर आहे.
हम्म.
तुम्ही थोडं पातळ पण करू शकता किंवा थोडा घट्ट पण ठेवू शकता. थोडं टाकूया आपण अजून.
म्हणजे पाटोडीला लागणारं जे ग्रेव्ही असते ती मीडियम असते
हां, मीडियम याची राहते ती, म्हणजे एकदम घट्ट पण नाही, एकदम अशी पातळ पण नाही.
ना, जास्ती पातळ.
थोडं टाकूया आपण अजून.
या गोल चमचाने दाखवते मी आता पळीने. बघ,
अशी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला.
अशी ठेवायची. हे बघ, आता याला उकळी आली, छान दिसत आहे तर्री पण. जसं आता आपण गॅस बंद करू आणि मग ही कोथिंबीर टाकूया आणि मग खायसाठी रेडी.
ओके. आणि मग पण तू तो वडा नाही टाकल्या त्यात?
वडी यामध्ये नाही टाकायची आहे, तेच एक टिप म्हणजे मी सांगायचं आहे की या रशामध्ये त्या वड्या नाही टाकायच्या. जेव्हा आपण आता जेवायला बसू तेव्हा मग ते मी तुला करून दाखवते सर्व कसं करा खायची ते.
हा, नेहमीप्रमाणे यंदाही आपले प्रेझेंटेशन पण आवश्यक असतेच.
<laughs>
तसंच तुम्ही पण धीर धरा. मला कळतंय, समजतंय, माझ्या पोटाला पण समजतंय की अरे वेळ लागतोय, राव वेगळी, वडी वेगळी, तर्री वेगळी.
बस, आता झाली आहे ही बंद. आता आता आपण अशी पेरून घेऊ कोथिंबीर. आणि आता मी तुला सर्व करते आता. चल, आता मी तुला कशी खायची पाटवडीची भाजी सर्व करून दाखव. भूक लागली असेल सुगंधानी जास्ती अजून जोरदार. बघ, तुला मी थाळी करून देते तयार. आणि ही वडी, आणि तुला समजा कोरडी खायची असेल तर ही पण देते. सगळ्या वड्या अशा एकदम रशात नाही टाकून द्यायच्या, वेळेवर घ्यायच्या. चल, रेडी आहे मग, बघ कशी झाली तर.
पाटवडी, पाटवडीचा रस्सा, पोळी, कांदा, लिंबू.
<laughs> निंबू, कांदा,
पण मी असं नाही खाणार. मी मस्त खाली बसणार, पलकट घालणार आणि मस्त खाणार.
चौरंग वगैरे ठेवू.
या वेळेला तसंच नाही.
<laughs> हे पाणी पण ठेवलंय ग तुला,
हो, म्हणजे झणझणीत असेल नाही?
झणझणीत झणझणीत आहे ना,
तर ही वडी आपली आणि हा आपला रस्सा.
त्याच्याशिवाय मजा नाही येत ना झणझणीत असल्याशिवाय.
लाजवाब, माशाअल्लाह.
जमली का?
एकदम अशी तडका फडकी मस्त झाली आहे, एकच नंबर. तर्री आणि पाटोडीचा आस्वाद आपण घेतलाय. ह्यासोबत पाणी महत्वाचं आहे.
तर पाण्याचा घोट घेऊन मी सांगते, अप्रतिम रेसिपी आहे खरंच. तिने जे म्हटलं की ही जयश्री जाधव स्पेशल मराठा पाटवडी रस्सा recipe
ही nagpuri पण नाही आणि विदर्भी पण नाही, ही माझी रेसिपी आहे आणि माझी बनवण्याची पद्धत आहे ही. तर मी माझ्या पद्धतीने बनवून तुला दाखवली आहे,
म्हणून तर ही युनिक आहे रेसिपी, ती नक्कीच आहे. तुम्ही पण बनवा, बघा आणि आम्हाला सांगा, कमेंट्स करा, लाखो कमेंट्स करा, चालतील आम्हाला. तुमच्या फरमाईशी पण पाठवा आणि
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोड साठी रेडी राहा.
बाय.